पुढे जाण्याकरता तुम्हाला उत्तम रस्ते, उत्तम रस्ते आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. गडकरी साहेबांनी हायवे दिले, राज्याचा मंत्री असताना मी तुमच्याकडे रस्ते हे जे काही झालंय तुमच्या दिसतंय माझ्या काळामध्ये मी करून घेतलं आणि आपल्याकडे रेल्वे चांगलं झालं, विमानसेवा सुरू झाली. म्हणजे विचार करा, नांदेड आता गतीने पुढे चाललेला आहे. ही गती कायम ठेवायची असेल एका विचाराची महापालिका पाहिजे, एका विचाराची महापालिका पाहिजे, कोणाची मदत घ्यायची गरज नाही. बहुमताने, एकमताने आपले सर्व दोन्ही प्रभागातले उमेदवार सहित इतर प्रभागातील जे आपले भाजपचे उमेदवार आहेत, कमळ कमळ आणि कमळ, कमळावरच बटन दाबा, दुसरीकडे पाहू नका. ही मला हात जोडून विनंती आपल्या सर्वांना करायची आहे. त्यामुळे शेवटचे 8 दिवस उरले आता रोज लोक पार्ट्या खाऊ घालतील, याची पार्टी त्याची पार्टी. मी तर म्हणन रोज खा मटन, परंतु कमळावर दाबा बटन. एवढं काम करा. तर मटन खाल एकाचं दुसरे मतदान दुसरीकडे, असं काय भांडण, आता हे काय मटन बिटन देणार नाही. त्यामुळे हे सगळे आपले उमेदवार या भागातले उत्तम काम करणारे आहेत. तुम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. सगळ्यात मोठा तुमचा नगरसेवक AshokChavan उभा आहे तुमच्या समोर. हा सेवक मी तुमचा सेवक आहे. या महापालिकेमध्ये सत्ता मला द्या, माझ्या पक्षाला द्या. यांचा कान सुद्धा मी पकडू शकतो, यांना उठबैस करायला लावू शकतो. तुमच्या समोर काम त्यांनी केलीच पाहिजे, ही माझी गॅरंटी आहे, देवा भाऊची गॅरंटी आहे, बावनकुळे साहेबांची गॅरंटी. हे काम करतील आणि नांदेडच्या विकासामध्ये 100% हातभार आम्ही सर्व मिळून लावू हे आश्वासन देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद साहेब. तुम्ही म्हणल्याप्रमाणे नक्कीच तुम्ही नांदेड जिल्ह्याचे अगदी मनापासून सेवा करता आणि खऱ्या अर्थानं तुम्ही नांदेड जिल्ह्याचे सेवक आहात. यानंतर या प्रचंड मोठ्या जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी मराठवाड्याची नवे नव्हे तर महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ, राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं. सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब.
बसून जा, बसून.
उमेदवार बसा, चिंता नका करू. भारत माता की. काय झालं तरोड्याला? एवढा कमी जर आवाज असेल तर उमेदवाराला ऊर्जा कशी मिळणार? तरोड्याचा आवाज बुलंद असला पाहिजे. नागपूरवरनं 550 किलोमीटर चालत चालत म्हणजे पायी नाही आलो, जरा बुलंद आवाज. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
या बैठकीला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे आमच्या पक्षाचे प्रदेशावरील उपाध्यक्ष आणि माजी माननीय खासदार अजित गोपछडेजी, माजी पालकमंत्री DP Sawantji, आपले लोकप्रिय आमदार भीमराव केरामजी, जितेश अंतापूरकरजी, अमरनाथ राजूरकरजी, संतुकराव हंबर्डेजी, किसनराव वानखेडेजी, बापू देशमुखजी, चैतन्य बापू देशमुखजी, डॉक्टर सोनकांबळे गुरुजी, बालाजीराव बच्चेवार, संजयजी लहानकर, सचिनजी उमरेकर, सानवीजी जेठवानी, या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर उपस्थित अनेक मान्यवर आहे, ज्यांची नाव मी घेऊ शकलो नाही त्याबद्दल क्षमा मागतो. समोरही अनेक मान्यवर आहेत. खरं तर 13 तारखेला होणाऱ्या निवडणुकी, 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या आजूबाजूतील परिसरातील जनतेने कमळ चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता मी या ठिकाणी आपल्याकडे आलेलो आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आपल्याला विनंती केलीच आहे, पण आज तरोडामध्ये आपले उमेदवार सरस्वतीताई राऊत, दीपकजी पाटील, ज्योतिताई कल्याणकर, दिनेशजी पाटील, अश्विनीताई सावते, सखाराम तुपेकर, कविताताई मुळे आणि सतीश देशमुख यांच्या कमळ चिन्हावर मतदान करण्याकरता बंधू भगिनींनो मी आपल्याला विनंती करतोय. 15 तारखेची निवडणूक ही हे जे उमेदवार उभे आहेत या आठही उमेदवारांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक संतुकराव हंबर्डे, अजित गोपछडेजी, अशोकराव चव्हाण साहेबांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक भीमराव केराम, जितेश अंतापूरकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या सरकारकडनं आपल्या तरोडामध्ये येणाऱ्या 55 योजना या भागात आणण्याकरता जे नगरसेवक लागणार आहे याकरता बंधू भगिनींनो 15 तारखेची निवडणूक आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, 353 जातीचा ओबीसी समाज, सर्व समाजाकरता, मराठा, ओबीसी, SC, ST, आदिवासी समाजाकरता, समाजाच्या शेवटच्या कल्याणाकरता, अंध, अपंग, निराधार, निराश्रित व्यक्तीकरता आणि मध्यमवर्गीय व्यक्ती, गरीब कल्याणाकरता मोदीजीच्या सरकारच्या 55 योजना ज्या ठिकाणी माननीय राज्यसभेचे खासदार अजित गोपछडेजी आणि अशोकराव चव्हाणजी माजी मुख्यमंत्री खासदार आहेत, या केंद्र सरकारच्या योजना आपल्या तरोडामध्ये आणण्याची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक या व्यासपीठाच्या कुणाच्याही नशिबाची नाही आहे. 15 तारखेची निवडणूक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या 48च्या वर योजना या नांदेडमध्ये, तरोड्यामध्ये आणण्याकरता ही निवडणूक आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या पालकमंत्री अतुल सावेजीच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून नांदेड शहराकरता, तरोड्याकरता ज्या 22 योजना येणार आहेत, एकंदरीत 124 योजनाला घेऊन निवडणूक आली आहे. एक कमळाची बटन, 124 योजना तरोड्यामध्ये येणार आहे आणि दुसरी बटन ही या योजनेला आडकाठी टाकणार आहे.